आदरणीय एकनाथ शिंदेसाहेबांचे काम केलंय त्याच्यासाठी मिशन राबवण्याची आवश्यकता नाही का काही लोकांना कळून चुकलेलं आहे की आता वंदनीय बाळासाहेबांचा विचार करून येणारी शिवसेना ही एकनाथ साहेबांच्याच नेतृत्वाखाली चालते त्याच्यामुळे अनेक लोक संपर्कामध्ये आहे ते निश्चित आहे आणि त्यांचा टप्प्याटप्प्यानं प्रवेश होणार आहे हे देखील निश्चित आहे ना माझ्यावर अजिबात टीका होत नाही मी ज्या दिवशी सांगितलं होतं त्या दुसऱ्या दिवशी रत्नागिरीमध्ये तो कार्यक्रम करून दाखवलेला होता आणि आजही या मुद्द्यावर मी ठाम आहे मी नव्वद दिवसामध्ये हे प्रवेश होणार होते असं सांगितलेलं होतं दुसऱ्या दिवशी किंवा चोवीस तासामध्ये प्रवेश होणार असं सांगितलं नव्हतं कदाचित आपला गैरसमज असेल की असं म्हटलं होतं की येत्या नव्वद दिवसामध्ये दहा ते बारा माजी आमदार यू टी आणि महाविकास आघाडीचे हे माननीय एकनाथ शिंदेसाहेबांचं नेतृत्व स्वीकारणार आहेत आणि त्याच्यावर आजही मी ठाम yes, yes, आहे आणि आजही ठाम असताना लोकप्रतिनिधी रिअलाइज झालेला आहे की एकनाथ शिंदे साहेबांचं सा नेतृत्व हे युबीटी पेक्षा अतिशय चांगलं आहे संवेदनशील आहे भावना प्रधान आहे अनेक लोक संपर्कात आहेत आजही मी सांगतोय ना एसटी yes, विभाग तुमच्या वाट्याला आहे म्हणून त्याचा अध्यक्षपद जे आहे ते परिवहन सचिवांकडे देण्यात आलेलं आहे मला असं वाटतं की कालच राज्याचे परिवहन मंत्री काल रात्रीच माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजीला भेटलेले आहेत आणि या संदर्भातली परिवहन मंत्र्यांची भावना देवेंद्रजींनी ऐकून घेतलेली आहे नागपूर शहरामध्ये तुम्ही आलेला आहात आणि नागपूर शहरातून टीका तुमच्यावर झाली होती तुमचे खास मित्र नागपूरमध्ये आहे आणि तुमच्या विरोधी पक्षाचे नेते विजय वडेट्टीवार त्यांनी तुम्हाला एक ऑफर दिली होती की उदय सामंत आणि मी जोही भाजपमध्ये प्रवेश करतो त्यामुळे चहा चहा नसल्यावर काही पोह्यावर काही विजय व्हायची तुमची काही भेट आहे का विजय वडेट्टीवार हे माझे अतिशय चांगले मित्र आहेत राजकारणाच्या पलीकडचे मित्र आहेत परंतु त्यांना ब्रीफिंग करणारे जी लोक आहेत ती चुकीची आहेत मला असं वाटतं की आपल्या पक्षामध्ये काय झालेलं आहे आपल्या पक्षाची परिस्थिती काय झालेली आहे आपल्यामध्ये कशा पद्धतीनं प्रदेशाध्यक्षपदा असल्याची वाद आहे हे पहिलं सोडवलं पाहिजे ना आमच्या पक्षात काय आहे उदयझामांबरोबर किती आमदार आहेत मी पहिल्यांदा देखील सांगितलेलं आहे आणि पुन्हा एकदा नागपूरमध्ये सांगतो की मी माझ्या मर्यादा ओळखून राजकारण करतो त्याच्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत आम्ही सगळे गुवाहाटीला जाऊन पुन्हा एकदा मंत्री झालेलो आहोत त्याच्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांच्या राजकीय प्रवासामध्ये कुठेही त्रास होईल असं कुठचंही कृत्य आमच्या कोणाकडनं होणार नाही आणि तुम्हाला हे पण मी सांगितलं की हे बालेश राजकारणी आहे म्हणजे आपण शाळेमध्ये असताना शालेय जीवनामध्ये असताना मी अनेक वेळा सांगितलंय की हा माझ्या बरोबर असला नाही तो त्याच्याबरोबर गेला म्हणून भांडणं लावायची की एवढे काय बालिश आम्ही नाही आणि म्हणून बालिश राजकारण कोणी करू नये पाटलांनी असं म्हटलंय की जर आमच्या सोबत आले नसते तर शंभर आमदार आणखी येणार होते नेमकं त्यांना काय म्हणायचं आहे दोनशे अठ्ठे आता आपला चाललाय शंभर आमदार आणखी म्हणायचे होते म्हणून गुलाबराव पाटील साहेबांना काय म्हणायचं होतं त्यांनाच आपण विचारलं पाहिजे माझी त्यांचे हे वक्तव्य झाल्यानंतर भेट झालेली नाही त्याच्यामुळे त्यांच्याशी चर्चा करून येईल हे सांगणार नाही पण मी कधी येणार समोर तर काय कधी येण्याची चिन्ह दिसत नाहीत आणि दोनशे सदतीस आमदार घेऊन आम्ही सत्तेवर आलेलो आहोत लोकसभेला जो काही फेक नरेटिव्ह शेट झाला होता त्याचं उत्तर आम्ही विधानसभेमध्ये दिलेला आहे तर मला असं वाटतं की काय कार्यकर्त्यांना मॉरल सपोर्ट देण्यासाठी त्यांची ताकद वाढवण्यासाठी हे बोलणं ठीक आहे परंतु मला तर असं कुठं दुसरी आता दिसत नाहीत की ते परत येतील एखादी बाब न्यायालयामध्ये चालू असताना न्यायालयामध्ये त्यांची वकील काही बाजू मांडत असताना त्याच्यावर बाहेर भाषा आणि ट्विट करणं योग्य नाही आणि न्यायिक व्यवस्थेवर कायमस्वरूपी आक्षेप घ्यायचा एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांवर काही आक्षेप घ्यायचा हे काही लोकांची फॅशन बनलेली आहे मला त्याच्यावर जास्त लाडकी योजनेच्या लाभार्थ्यांमध्ये एक महिन्यात लाख माझी लाडकी बहीण योजना या चमक लाभार्थ्यांमध्ये घट कशामुळे झालेली आहे थोडीफार जी घट झालेली आहे कशामुळे झालेली आहे की त्याच्यामध्ये नियम आहे की पासष्ट वर्षावरचं व्यक्ती चालणार नाही फोर व्हीलर असलेली व्यक्ती चालणार नाही आणि अनावधानाने किंवा नजर चुकीने ह्या जर महिला भगिनी त्याच्यामध्ये आल्या असतील तर त्या कमी झालेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना थांबवण्याचा इतर महिलांची मी सांगितलं ना त्याच्यामध्ये फोर व्हीलरचा पण निकष आहे त्याच्यामध्ये अडीच लाख इन्कम दाखवून टॅक्स रिटर्न जर भरलेली असेल तो देखील नियम आहे या सगळ्या नियमाच्या अधीन राहून अशा पद्धतीने काही फॉर्म कमी झाले असतील पण सरसकट कुठेही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही बंद होणार नाही किंवा त्यातले लाभार्थी कमी होणार नाही ऍडव्हान्टेज विदर्भाच्या कार्यक्रमात आलेला आहात आणि गावसमध्ये ज्या पद्धतीने मोठ्या प्रमाणात विदर्भात गडचिरोली नागपूर खूप सारा इन्व्हेस्टमेंट झालेल्या आहेत काय अपेक्षा ॲडव्हान्टेज विदर्भामध्ये नक्की पंधरा लाख सत्तर हजार कोटीमधले कुठचे प्रकल्प हे विदर्भामध्ये आलेले आहे विदर्भामध्ये अशा पद्धतीने भविष्यामध्ये गुंतवणूक होते आणि ती शाश्वत गुंतवणूक आहे हेच विदर्भाला कळावं यासाठी कदाचित गडकरी साहेबांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम असेल आणि त्या कार्यक्रमाला उद्योग मंत्री म्हणून उपस्थित आहे ऑपरेशन लोटस आपण चलाने वाले है आपके बीच में कहा था कई खासदार आपसे संपर्क में मैं आज भी कह रहा हूँ कि कई एम कई एम माननीय एक शिंदे साहब के संपर्क में है आज आप नागपुर में रहते हो इसलिए बार बार ऑपरेशन लोटस ऑपरेशन लोटस बोल रहे हो लेकिन ऑपरेशन टाइगर है लेकिन कोई ऑपरेशन की जरूरत नहीं है माननीय एक नाथ शिंदे साहब के नेतृत्व में जो काम हुआ है इसके लिए लोग रियलाइज हो गए यू भी टेके कि एक नाथ शिंदे साहब का ही नेतृत्व स्वीकार करना चाहिए और मैंने ये भी बोला था कि अगले तीन महीने में जो एक्स एम एल है वो बहुत एक्स एम एल का नेतृत्व छोड़ के माननीय एक नाथ शिंदे सब का नेतृत्व स्वीकार करने वाले अच्छा एकनाथ की एक नाथे चल रहे बैठकों में आते नहीं है